शहराला दोन आमदार आहेत. त्याच्या एका बाजूला एक आहे, रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक आहे. त्यातले दुसरे तर कॅबिनेट मंत्री आहेत. मात्र हे दोघं कामाचे आहेत का? कामाचे आहेत का? मग त्यांच्यासाठी आपल्याला एक पहिली घोषणा द्यायची. मी घोषणा देतो, माझ्या मागे रिपीट करूया. खड्ड्यात खड्डा बाराचा, खड्ड्यात खड्डा, खड्ड्यात खड्डा बाराचा, आमदार नाही कामाचा. अरे खड्ड्यात खड्डा बाराचा, अरे खड्ड्यात खड्डा बाराचा. आता लोक विचारतील बाराचा म्हणजे काय, खड्डा बाराचा म्हणजे काय? बाराचा म्हणजे अतिशहाणा, बाराचा म्हणजे दीड शहाणा. दुर्दैवाने या मीरा भाईंदर शहरात बाराचे खड्डे तयार झाले. तर बाराचे खड्डे असे आहेत की ते किती काय झालं तरी झाले मिटतच नाही. दर दहा दिवसांनी अधिकारी येतात, डांबर टाकतात, परत निघतं, डांबर टाकतात, परत निघतं, डांबर टाकतात, परत निघतं, डांबर टाकतात, परत निघतं. आणि हे सारखे सारखे बाराचे खड्डे, ह्यांचं डांबर डांबर टाकून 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 नीट बघा, या महानगरपालिकेचा चौथ्या माळ्यावर गबाळ आणलं जातं. या महानगरपालिकेच्या चौथ्या माळ्यावर गबाळ आणलं जातं. कंत्राटदाराच्या घरात फॉर्च्युनर लागते, मात्र तुम्ही आम्ही सर्व स्कूटीवरनं जाणारे, बाईकवरनं जाणारे तडफडत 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 मरतो. ही शोकांतिका आहे मीरा भाईंदर शहराची आहे, नव्हे नव्हे तर महाराष्ट्राची शोकांतिका.